नमस्कार मंडळी, आज मी आपल्या सोलापूरमधील टिळक चौकामध्ये आलेली आहे. आपलं टिळक चौक म्हणजे सणासुदीच्या दिवसांमध्ये एकदम प्रसन्न असलेलं ठिकाण. तर आज आपल्याला माहितीच आहे की उद्या आपलं नवरात्र बसणार आहे, तर त्याचीच सगळी तयारी आपण या टिळक चौकामध्ये येऊन घेऊ शकतो. तर हे आपण बघतोय की अ, घट बसवण्यासाठी आपल्याला जे स्टँड लागतात ते सगळे आपल्याला इथे टिळक चौकामध्ये मिळतात. आपण जे नऊ दिवस उपवास करतो त्याच्यासाठी लागणारे पापड, वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे, तसेच भगरीचे अनेक पदार्थ, भगरीचं पीठ, वेफर्स, तसेच रताळे, काकड्या या सर्व गोष्टी आपल्याला टिळक चौकामध्ये दिसतात. आणि इथे लोकांची इतकी गर्दी आहे हे सगळ्या वस्तू घेण्यासाठी. तसेच आपल्याला घट बसवण्यासाठी लागणारी वावरी म्हणजेच शेतातील काळी माती ती सुद्धा आपल्याला इथे टिळक चौकामध्ये मिळतीये. आंब्याची पाने आणि वेगवेगळ्या प्रकारचे ते स्टँड ज्याच्यामध्ये आपण घट बसवू शकतो ते घेण्यासाठी इथे भाविकांची गर्दी आहेच. आणि त्याचप्रमाणे इथे वेगवेगळ्या रंगाच्या सुंदर रांगोळ्या आणि तसेच झगमगाट म्हणजे आपण लाइटिंग म्हणू किंवा आपल्याला जे डेकोरेशनसाठी वस्तू लागतील त्या सर्व वस्तू आपल्याला इथे टिळक चौकामध्ये मिळतात. तर आज इथे इतकी मोठी गर्दी जमलेली आहे. रांगोळ्या तसेच आपण इथे बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारची फळे आणि तोरणे, फुलांची तोरणे इत्यादी वस्तू इथे अगदीच मस्त दिसतायत. म्हणजे लोकांची गर्दी त्यासाठीच आहे की टिळक चौकात आले की आपल्याला सगळ्याच वस्तू मिळू शकतात, ज्या ज्या आपल्याला घट बसवण्यासाठी किंवा घटस्थापनेनंतरच्या पूजेसाठी ज्या लागतात ते सगळेच. हे सगळे धान्य, फुलांचे हार, तसेच पाच प्रकारची फळे या सर्व गोष्टी आपण इथे घेऊ शकतो. त्याचप्रमाणे इथे पूजेचं सर्व सामानही मिळते आहे आणि तसेच स्वीटची दुकानं पण आहेत. आपल्याला स्वीट पाहिजे ते घेऊ शकतो. फळांचे मोठमोठे स्टॉल्स इथे आहेत. तर या सगळ्यांसाठी लोकांची गर्दी आहेच इथे. पावसाचं वातावरण असून सुद्धा लोक इथे मोठ्या प्रमाणात आहेत. विड्याची पाने, देवीच्या नैवेद्यासाठी लागणारे भोपळे, लिंबू, तसेच पूजेचे सामान म्हणजेच वाती, रांगोळ्या आणि तसेच नवरात्रीमधले ड्रेस सुद्धा आपल्याला इथे मिळतात. आणि मेन म्हणजे लोटके, ज्याच्यामध्ये आपण पाणी भरून घटासाठी वापरू शकतो, ते लोटके सुद्धा इथे खूप सुंदर असे लोटके इथे विकायला बसलेले आहेत लोक आणि ते घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी इथे जमलेली आहे.
फळं, केळी वगैरे सगळेच फळं, उपवासाचं एकूण एक सामान इथे आपल्याला मिळते. टिळक चौकात आले की आपल्याला कुठे जायची गरजच नाहीये. नवरात्रीमध्ये जेवढं सामान लागणार आहे आपल्याला ते सगळं एकाच ठिकाणी म्हणजेच आपल्या सोलापूरच्या टिळक चौकामध्ये आपल्याला मिळू शकतं. आणि जसं जसं गर्दी संध्याकाळ होत जातीये, गर्दी वाढत चाललेली आहे. सोलापूरमध्ये सध्या पावसाचा खूप मोठा सडाका चालू आहे, पण तरी सुद्धा भाविक इतक्या पावसाच्या वातावरणात सुद्धा या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहेत. आपण बघू शकतो इथे <coughs> टू व्हीलर्सला येण्या जाण्याची गर्दी आहे, तरी पण लोक ऍडजस्ट करून इथे खरेदी करत आहेत. सोललेली नारळ, न सोललेली नारळ, तसेच टोपड्या या सगळ्या वस्तू इथे मिळत आहेत. पत्रावळ्या, सुंदर वेगवेगळ्या रंगांची फुले, फुलांचे हार हे सुद्धा इथे आपल्याला दिसते. आणि बघू शकता तुम्ही की प्रत्येक दिशेने लोकांची गर्दी आहे. आपल्याला दिसतेच आहे लोकांची किती गर्दी आहे आणि लोक त्याच्यामध्ये बार्गेनिंग पण करत आहेत. जमवून द्या, असं द्या, तसं द्या, आपण करतोच प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती बार्गेनिंग, तर ते सुद्धा इथे चालू आहे. एकूणच काय तर एकदम प्रसन्नतेचं वातावरण आपल्याला इथे बघायला मिळते. आंब्याची पाने, तरडेची फुलं, वेगळे वेगवेगळ्या शेपमध्ये झेंडे आहेत आपले. आणि आता इथे बघा तुम्ही की ट्रॅफिक थोडंसं जाम झालेलं दिसतंय या ठिकाणी. तर अशा प्रकारे आपल्या टिळक चौकाचं हे एकदम काय म्हणतात प्रसन्नतेचं वातावरण दिसतंय. लोक एकमेकांना अगदी धडकून गर्दी गोंधळात चालू आहे, पण ती एक उत्सुकता आहे नवरात्रीच्या खरेदीची, तर तिथे इथे आपल्याला ती पाहायला मिळतीये. इथे ड्रायफ्रुट्सची दुकानं पण आहेत, आपल्याला गाड्यावरती ड्रायफ्रुट्स पण विकताना लोक दिसत आहेत. धान्याचे वेगवेगळे प्रकार, नऊ प्रकार, अकरा प्रकार, सगळ्या प्रकारचे धान्य. तसेच आता देवीला नेसवण्यासाठी वेगवेगळ्या सुंदर रंगांची अशी वस्त्रे पण इथे आहेत. जोगवा मागण्यासाठी इथे परडी पण आहेत, तुम्ही बघू शकता इकडे फळांचे स्टॉल्स. एकूणच काय तर आपल्याला जे लागणार आहे उपवासासाठी नऊ दिवस आणि घट बसवण्यासाठी ते सगळं आपल्याला आपल्या टिळक चौकामध्ये मिळतं. आणि हे वातावरण म्हणजे एकदम आल्हाददायक, जरी गर्दी असली तरी आपण त्या उत्सुकतेने जातो ना, ती उत्सुकता फार महत्वाची. हे बघू शकता तुम्ही इथे वेगवेगळी फळं, आणि ह्या आपला मधला मारुतीचा मारुतीच्या मंडळाचा आपला स्टेज तुम्हाला दिसतोय. इथे उद्या देवीची घट घटस्थापना होईल, तोपर्यंत ते त्यांनी बंद ठेवलेलं आहे. त्याच्या समोरच आपण बघू शकतो इथे विड्याची पाने फ्रेश एकदम. बार्गनिंग तर सगळीकडेच चालू आहे ग्राहकांची. हे बघा इथे किती प्रकारचे धान्य दिसतात आपल्याला. एकदम छान वाटते हे वातावरण बघून. तर अशा प्रकारे टिळक चौकामध्ये सध्याची परिस्थिती ही आहे. अजून रात्र होईल तशी मला वाटते इथे गर्दी वाढणारच आहे रात्री नऊ दहा पर्यंत. इथे आपल्या लक्ष्मीसाठी लागणारे सुंदर दागिने सुद्धा आहेत. नारळ, फुलं, सगळ्याच गोष्टी आपल्याला इथे. तसेच पोलिसांचा बंदोबस्त पण आहे. गर्दी गडबड घाई काही होऊ नये म्हणून आपले सोलापूरचे पोलीस सुद्धा तिथे त्यांची ड्युटी छानपणे निभावत आहेत. इथे बघा फुलांच्या किती सुंदर माळा आहेत इथे. एकूणच काय तर एकदम प्रसन्न वातावरण सध्या मी इथे अनुभवत आहे. खूप छान वातावरण. तर अशा प्रकारे आम्ही पण घटस्थापनेच्या तयारीची सगळी खरेदी करून आता निघत आहोत अगदी प्रसन्न मनाने. तर तुम्हा सर्व भाविकांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thank you.